Badlapur येथील आदर्श विद्यालयात 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संतापलेल्या बदलापूर शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. बदलापूर वतीने मोठ्या प्रमाणात शाळेवर तोडफोड व बदलापूर रेल रोको आंदोलन करण्यात आले होते. यानंतर विविध राजकीय पक्षांचे नेते बदलापूर येथे दाखल झाले आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली. महाविकास आघाडीकडून या घटनेच्या निषेधार्थ 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाने बंदची परवानगी नाकारली. परिणामी महाविकास आघाडीकडून बंद मागे घेण्यात आला आणि त्याच दिवशी काळी फीत बांधून आरोपीला फाशी देण्यात यावी व सरकारच्या विरोधात निषेध नोंदवला गेला. निषेध मोर्चात शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हाप्रमुख राजेंद्र शाहू, शहरप्रमुख कैलास तेजी, युवा सेनेचे कल्याण जिल्हा अधिकारी भाऊ म्हात्रे, उपशहरप्रमुख राजन वेलकर, काँग्रेसचे उल्हासनगर शहर अध्यक्ष रोहित साळवे, रिपब्लिकन पार्टीचे उल्हासनगर शहर अध्यक्ष भगवान भालेराव, महासचिव आकाश सोनावणे आणि अन्य महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व युवा आघाडी, स्थानिक नागरिकांनी उपस्थित राहून सरकारविरोधात रोष व्यक्त केला. काय आहे अधिक माहिती पाहूया. Bureau report, Ulhasnagar.
जाहीर निषेध करतो. आज त्या चिमुरडीवर अत्याचार झाले, असे बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात अत्याचार होत आहेत आणि हे सरकार अजूनपर्यंत शांत आहे, त्यांना अजूनपर्यंत जाग कशी येत नाही ह्याच्यावर आम्ही निषेध करतोय. या सरकारचा आम्हाला निषेध आहे आणि तुम्ही लवकरात लवकर ऍक्शन घ्या किंवा त्या आरोप्यांना आमच्या हाता हवाले करा. आम्ही त्यांचं काय करायचं ते जनता ठरवेल आणि जनता त्यांना न्याय मिळवून देईल. आम्ही या सरकारचा निषेध करतोय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र बंदची हाक ही महाविकास आघाडीकडे बोलवण्यात होती. ज्या पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम मागच्या 2.5-3 वर्षापासून या सरकारने केलेलं आहे. या महाराष्ट्राची संस्कृती ही सगळी पायाभूत घालून आणि महिलांचा सुरक्षेचा प्रश्न जर आपण क्राईम रेकॉर्ड बघितला तर या 2.5 वर्षामध्ये सर्वात जास्त क्राईम हे महिलांच्या विरोधात झालेला आहे. आणि बदलापूरला जी घटना झाली, फक्त घटना होत आहे तो भाग वेगळा आणि घटनामध्ये लोकांना वाचवण्याचं काम हे सरकार जे करते, जर त्यांचे लोक असतील तर त्यांना वाचवण्याचं काम हे करतात. त्याच्या निषेधार्थ सगळ्या घटना जे महाराष्ट्राभर आज चालू आहे, तसं महाराष्ट्र बंदची हाक होती, पण सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे आता महाराष्ट्र बंद का भारत बंद एवढ्या वर्षापासून चालू आहे, पण आता हायकोर्टाने आदेश दिला का बेकायदेशीर महाराष्ट्र बंद आहे. त्यांचाच वकील गुणवर्त सदावर्ते हायकोर्टात जातो. ही सगळी शाळा आहे, पण ठीक आहे, आंदोलन करणं हे आमचं संविधानिक हक्क आहे आणि ते हक्क बजावण्यासाठी आम्ही सर्वांनी हायकोर्टाचा मान ठेवून बंदला न करता आज सर्व इथे महाविकास आघाडीचे घटक सर्व जमलेले आहात आणि बंदचा निषेध करण्यासाठी ते जमलेले आहेत. एका प्रकारे आपल्याला माहिती आहे, जसा बदलापूरच्या घटनामध्ये फक्त शाळेच्या कोणत्याही आरोपीचं अजून नाव याच्यात टाकण्यात आलेलं नाहीये. त्यानंतर ज्या पद्धतीने इकडचे आमदार बालाजी किनीकर असतील किंवा म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पत्रकारांची आरोग्याची भाषा करणं म्हणजे या पद्धतीचं एक प्रकारे चांगल्या शांततापूर्ण आंदोलनाला यांच्या कारणीभूतामुळे ते आंदोलन चिघळलं आणि आज त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या अशा सर्व लोकांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी एकत्रपणे लढत आहे. मागच्या लोकसभेला महाराष्ट्राच्या पुरोगामी जनतेने यांना हे सगळं चालणार नाही असं दाखवून दिलेलं आहे. त्याची पुनरावृत्ती विधानसभेत पण होईल. पण सध्या त्या महिलांच्या याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
मध्ये घटना घडली, अतिशय निंदनीय आहे. 3.5-4 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय, त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन जनप्रक्षोभ माजतोय. स्थानिक जनता, पालक उत्स्फूर्त आंदोलन करतायत, त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते. मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या. त्या 3.5 वर्षाच्या किंवा 4 वर्षाच्या मुलीचा त्या गेल्या 8-10 दिवसामध्ये कसा छळ झाला. पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तक्रार झाला, 12-12 तास हॉस्पिटलमध्ये गेला तर तिथं वाट बघायला लागते 12-12 तास. म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे, संवेदनाहीन शासन आहे. त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्स्फूर्त बंद आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला, अश्रुधूर केली, त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकलं. म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का? आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. त्यांच्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार, गुन्हेगारी वाढते. आणि आता आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी जवळपास 10-12 हे असे डान्स बार आहेत. मध्यंतरी डान्स बार बंद करण्याची सरकारने काढलं, पण आता अगदी जोरजोरात चालू आहेत. अशा प्रकारचे शासन हे निष्क्रिय आहे, हे लोकांच्या कामासाठी नाही आहे, विकासासाठी नाही आहे. तिथं शासन करते तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसलेले, त्यामुळे लोकांना अत्याचार होत आहे, आता अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे. आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं. काल सकाळी माननीय उच्च न्यायालयाने अगदी ते फिर्यादी होता त्याला झापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला, ते तुमचं पॉलिटिकल मोटिवेटेड आहे. आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जाग आली, कोर्टाने सांगितलं नाही हे आंदोलन बेकायदेशीर आहे. अशा प्रकारचं सरकार, अशा प्रकारचं कोर्ट जर 1947 पूर्वी असतं तर आतापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं. कारण महात्मा गांधींनी चळवळ केली, असहकार आंदोलन केलं, बंद केले, हे असंच केलं नाही. लोकांनी बलिदान दिलं, त्याचबरोबर असहकार चळवळ सुरू होती. आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला, त्यानंतर जो संविधान आहे तो आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीने लोकांचा जन आक्रोश हा बाहेर निघावा, नाहीतर त्याला वेगळं वळण मिळतं. हा दाबण्याचा प्रयत्न त्याचा उपाय म्हणून एक दिवस या महाराष्ट्रामध्ये एक विचित्र उत्क्रांती घडेल म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं, परंतु हायकोर्टाने त्याला बंदी घातली. मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं तर आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि ती गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे. त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार, लोकांना जागृत करायचं काम, आपण लोक जागृत झालेले आहेत.
आबा, लाडकी बहीण योजना नको, सुरक्षितता पाहिजे बहिणीला, या संदर्भात काय?
बरोबर आहे ना. लाडकी बहीण योजना आता महिला मागणी करतात, लाडकी बहीण योजना लोक आम्हाला 1500 आम्हाला काय होणार नाही, तुमचं राशन पुरवठा पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्चा मुलाबाळांचा आम्ही आमच्या मुलीबाळी त्या सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा. माणूस जगतो त्या मुलांसाठी, पुढची पिढी, त्या पुढचं भविष्य ते जर धोक्यात आहे, शाळा या धोक्यात आहेत, रस्त्यावर अपराध घडतात, रस्त्यावर नंतर तलवारी फिरणारे गांजा पिणारी मुलं फिरतात, कसे सुरक्षित असणार आहे? आणि म्हणून हा जन प्रक्षोभ आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेधाचं आंदोलन आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, आजच्या शाहू फुले यांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. पण इथं गलिच्छ राजकारणामुळे महाराष्ट्र वेगळ्या दिशेला चाललेला आहे. एक अराजकतेकडे हा देश चाललेला आहे, महाराष्ट्र चाललेला आहे.